नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
उत्तर महाराष्ट्र जलपरिषद अभियान अंतर्गत दुष्काळमुक्त खान्देशसाठी नदी जोड प्रकल्प आराखडा तयार करण्यासाठी पुढे सरसावले जलयोद्धे. जल, जमीन व जंगल यांचं संवर्धन, संरक्षण व संक्रमण ही काळाची गरज. जल है तो कल है, जल ही जीवन है, जल ही परिस है. कल है तो धरा समृद्ध है, धरा समृद्ध है तो हम है. अगर जल नहीं है तो सब कुछ होकर भी कुछ भी नहीं है. भारत समृद्ध होण्यासाठी, सुजलाम सुफलाम बनण्यासाठी खरंच नदी जोड करून धरण, तलाव ही तुडुंब भरली पाहिजेत, तरच सगळीकडे पाणी देता येईल आणि दुष्काळमुक्त भाग सगळीकडे हिरवेगार होईल आणि पावसावरच्या शेतीवर अवलंबून राहण्याची वेळ येणार नाही. चला तर जाणून घेऊया जलयोद्ध्यांची मते.
आज दिनांक 31 डिसेंबर 2023 रोजी वर्षाला निरोप देताना उत्तर महाराष्ट्राच्या पाणी प्रश्नावर आजपर्यंत काहीही काम झालेलं नाही आहे. जवळजवळ आपले जे विविध प्रश्न आहेत पाण्याचे ते सगळे प्रलंबित आहेत. नारपारचा प्रश्न जर विचार केला आपण तर भाऊसाहेब हिरेंच्या काळात सुरू झालेला हा प्रश्न आहे. जवळजवळ त्याला 75 वर्षाचा कालावधी लोटला, पण नारपार विषयावर अजून आपल्या सरकारने काहीही केलेलं नाही आहे आणि खानदेशचा जवळजवळ वाळवंट तयार होईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तापीमध्ये 191 TMC पाणी खानदेशच्या वाट्याला आहे, पण त्या पाण्यासंदर्भात आतापर्यंत आपण 20 ते 25 TMC पाणी उचलू शकलेलो आहेत. बाकीचे सगळे बॅरेजेसमध्ये हौद बनवून ठेवलं आहे, पण त्याला वॉटर लिफ्टिंग कुठलीही योजना आजपर्यंत सरकारने केलेली नाही. तर आज नाशिकमध्ये या निमित्ताने आम्ही एक जलपरिषदेचं पत्रकार परिषद घेतले. जलपरिषदेनंतर पत्रकार परिषद घेऊन सगळ्या लोकांना आमची विनंती आहे की या जललढ्यामध्ये जलयोद्धे, जलप्रेमी सहभागी व्हा आणि सगळ्या खानदेशला आपण जोपर्यंत आपल्याकडे किती पाणीसाठा उपलब्ध हे सांगत नाही तोपर्यंत सरकार लक्ष देणार नाही.
खानदेशमध्ये पडणाऱ्या पाऊस जो आहे तो पूर्ण महाराष्ट्राला पुरेल एवढा आहे, पण तो सर्व पाणी जे आहे ते गुजरातच्या दिशेने वाहून जात आहे. त्याचा पुरेपूर उपभोग घेणं गरजेचं आहे आणि खानदेशला वाळवंट बनण्यापासून वाचवणं आपलं आता कर्तव्य बनलेलं आहे. तरी आपण सगळ्यांनी एकत्र येऊया, या संदर्भात लढा देऊया आणि खानदेश सुजलाम सुफलाम करण्यासाठी आपला निर्धार कायम करूया.
जल ही जीवन है, जल है तो कल है. सर्व खानदेशवासियांना विनंती आहे की आपल्या या पाणी प्रश्नासाठी सर्वांनी एकत्रित आलं पाहिजे आणि सरकार च्या दरबारी हा प्रश्न चांगल्या प्रकारे मांडला गेला पाहिजे. सरकारने सुद्धा याकडे खूप चांगलं लक्ष दिलं पाहिजे आणि सर्व खानदेशी बांधवांनी यासाठी झटलं पाहिजे, एकत्र आलं पाहिजे.
उत्तर महाराष्ट्र जलपरिषदेच्या माध्यमातून मी तमाम खानदेशवासियांना नव्हे तर महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकांपर्यंत हा मेसेज आम्ही खानदेशवासीय पोहोचवू इच्छितो आहे की खानदेश हा आजपर्यंत महाराष्ट्राच्या अनेक प्रादेशिक विभागांपैकी कायम उपेक्षित आणि वंचित राहिलेला आहे. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या 1960 सालापासून आजपर्यंत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जरी पाणी पोहोचलेलं असलं तरी तमाम खानदेशवासी आजही पाण्या वाचून, मग तो शेतकरी असेल किंवा कामगार असेल किंवा नागरिक असेल, तो पाण्यापासून कायम उपेक्षित आणि वंचित राहील. आणि या माध्यमातून, या जलपरिषदेच्या माध्यमातून शासनाला नव्हे तर तमाम खानदेशातील लोकप्रतिनिधींना एक कळकळीचं विनंती आहे, आवाहन आहे की आपण खानदेशच्या या भूमीवर जी सुजलाम सुफलाम आहे, जी महाराष्ट्राच्या अनेक कानाकोपऱ्यात खानदेश रत्न या महाराष्ट्राला दिलेले आहेत, तरी या माध्यमातून एक विनंती आहे की या जलपरिषदेच्या माध्यमातून हा जो एक आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे, या प्रामाणिक प्रयत्नाला शासन दरबारी आम्ही आवाज उठवित आहोत.
नमस्कार. उत्तर महाराष्ट्र खानदेश विकास मंडळातर्फे अनेक असे उपक्रम राबवले जातात. त्यापैकी एक खानदेश जल संवर्धन हा एक उपक्रम आम्ही राबवत आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे, खानदेशी भूमी ही अतिशय सुपीक आहे. तिथं माणसं हे काबाड कष्ट करणारी आहे, पण जोपर्यंत शेतकऱ्यांना पुरेसं पाणी उपलब्ध होत नाही तोपर्यंत ते आपले उद्योगधंदे करू शकत नाही. उद्योगधंदे नाही म्हणून बेकारी वाढलेली आहे. बेकारी असल्यामुळे लोक स्थलांतरित होत आहेत. आणि ते जर आपल्या टाळायचं असेल तर आपल्या हक्काचं असलेलं पाणी, म्हणजे खानदेशामध्ये इतकं भरपूर पाणी आहे की ते आपलं पाणी वापरूनसुद्धा आपण दुसऱ्यांना देऊ शकतो. बट आपल्या असलेलं पाणी म्हणजे तुझं आहे तुझ्यापाशी, पण तुझं पाणीविषयी भुललाशी असा म्हणायला हरकत नाही. म्हणजे या दृष्टीने आम्ही सर्व खानदेशवासियांतर्फे सरकारला आणि गव्हर्नमेंटला निवेदन देऊ शकतो की आमच्या हक्काचं पाणी मिळण्यासाठी आमचा तापी धरणावरील पाटसई धरण हे पूर्ण करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. त्यासाठी आम्ही पुढच्या महिन्यामध्ये जलयात्रा काढणार आहे आणि जलयात्रेमध्ये सर्वांनी सहभागी व्हावे, कारण जोपर्यंत आवाज उठवत नाही, जोपर्यंत लोक एकत्र येत नाही, तोपर्यंत सरकारला जाग येणार नाही अशी आमची इथे. तर या निवेदनामार्फत मी सर्वांना आणि सरकारला विनंती करू इच्छितो की या जलयात्रेमध्ये सहभागी व्हावे. धन्यवाद.
जय खानदेश. उत्तर महाराष्ट्र खानदेश विकास मंडळ आयोजित जलपरिषद या माध्यमातून आज संपूर्ण खानदेशमध्ये पाण्याच्या प्रश्नाविषयी लढा देण्यासाठी जनजागृती करण्यात येत आहे. राजकीय इच्छाशक्तीचा अभाव आणि राजकीय नेत्यांचे दुर्लक्ष या आपल्या खानदेश भूमीला भविष्यात वाळवंट केल्याशिवाय राहणार नाही. उदाहरण जर घ्यायचं असेल तर अंमळनेर येथील पाडळसं धरण गेली अनेक वर्ष रखडलेलं आहे. रखडल्यामुळे त्याचे कॉस्ट वाढते आणि आमचा जो खानदेश आहे हा खानदेश पाण्यापासून वंचित राहत आहे. खानदेशमधील सर्व बंधू भगिनींना माझी नम्र विनंती आहे की या अभियानामध्ये आपण सर्वजण सामील व्हा, जागृत व्हा. जर आपण आज मिळवलं नाही तर आपली येणारी पिढी आपल्याला कधीही माफ करणार नाही याची जाणीव ठेवा आणि या जलसंग्राममध्ये आपण सहभागी व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.
उत्तर महाराष्ट्र जलपरिषदेतर्फे गेल्या महिन्याभरापासून उत्तर महाराष्ट्रात धुळे, अंमळनेर, कासोदा, एरंडोल, पाचोरा या विभागांमध्ये आम्ही जलपरिषदा घेऊन जलसाक्षरतेचं काम मोठ्या प्रमाणात हाती घेतलेलं आहे आणि आम्ही प्रत्येक गावोगावी जाऊन सगळ्यांना संदेश देतो आहे की लोकांना जलसाक्षर करून जल आपल्या हक्काच्या पाण्यासाठी लोकांना जागृत करतो आहे आणि जास्तीत जास्त लोकांना आंदोलनात सामील होण्यासाठी आम्ही आवाहन करतो आहे, जेणेकरून काय होईल की सर्वसाधारण शेतकरी किंवा पाणी ज्याला लागणारं पाणी आहे, इंडस्ट्रीसाठी पाणी आहे, हे सगळ्या लोकांना जागृत करून उत्तर महाराष्ट्र जलपरिषदेतर्फे आम्ही उत्तर महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रलंबित धरणं असतील तसेच नदीजोड प्रकल्प असतील या सगळ्या प्रकल्पांसाठी आम्ही उत्तर महाराष्ट्र जलपरिषद खूप मोठ्या प्रमाणामध्ये जनजागृती करून आजची नाशिक येथील जलपरिषद संपन्न झाली. आणि आता आम्ही या पत्रकार परिषदेचे ह्याच एवढ्यासाठीच आम्ही आयोजन केलेलं आहे की आम्ही ह्या निमित्ताने सगळ्या महाराष्ट्राला, उत्तर महाराष्ट्राला सांगू इच्छितो की जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये जलक्रांती झाली आहे तशीच आमच्या खानदेशात व्हावी ही आशा आम्ही बाळगून आहोत आणि यासाठी आम्ही आज ही जलपरिषद आज ते नाशिक येथे संपन्न केलेली आहे. धन्यवाद.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत प्राचार्य मगन सूर्यवंशी सर आणि आज जे उत्तर महाराष्ट्रात जलपरिषद अभियान अंतर्गत जे दुष्काळमुक्त खानदेशसाठी म्हणजेच उत्तर महाराष्ट्रासाठी जी नदीजोड प्रकल्प आराखडा तयार करत आहेत त्यांच्यातले एक सदस्य आहेत मगन सूर्यवंशी सर. याबद्दल आपण काय सांगाल?
नमस्कार. जवळजवळ गेल्या 3 वर्षापासून उत्तर महाराष्ट्र खानदेश विकास मंडळातर्फे जल परिषदेचं संघटन तयार झालं आणि त्या माध्यमातून आम्ही सर्वजण कार्यरत आहोत. तर कारण असं आहे की एकेकाळी खानदेश हा जलसमृद्ध होता, परंतु अलीकडच्या काळात पाण्याचा दुर्भिक्ष वाढत गेलं आणि खानदेशचा जलसाठा हा दुसरीकडे वळवण्यात आला. त्यामुळे या माध्यमातून, जलपरिषदेच्या माध्यमातून असं ठरलंय गेल्या 6 महिन्यामध्ये की खानदेशमधील विविध भागामध्ये जलपरिषदा आयोजित करून जनजागृती करून एक मोठं आंदोलन उभं करून शासनाच्या दारी जाऊन त्यांना या ज्वलंत प्रश्नाची जाणीव करून द्यावी. तर अलीकडेच उत्तर महाराष्ट्र जलपरिषदेनं धुळे, नाशिक, कासोदा अशा तीन ठिकाणी या महिन्याभरात जलपरिषदा झालेल्या आहेत आणि हे आता सुरू राहणार आहेत. बरेचसे निवेदन शासन दरबारी गेलेले आहेत आणि त्याचा एक भाग म्हणून पाडळसे धरणाची साठी ताबडतोब शासनाने तत्वतः फंड मंजूर केलेला आहे. तर हे एक जलपरिषदेचं एक फलित आहे आणि बऱ्याचशा गोष्टी या मेन थीममध्ये तुम्हाला ऐकायला मिळाल्या असतील. नदीजोड प्रकल्प हे ते गाळ काढणं या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही कार्यरत आहोत. मी स्वतः धुळे परिषदेला हजर हजर होतो. नाशिकला तब्येतीच्या कारणामुळे जाता आलं नाही, कासोद्याला देखील त्याच कारणाने जाता आलं नाही, पण एक जलयुद्ध म्हणून मी या परिषदेसोबत कायम आहे आणि हा प्रश्न तडीस लावल्याशिवाय आम्ही थांबणार नाहीत. जय खानदेश, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद.
हॅलो, हा मी मनोज पाटील. सुरेश सरांनी जे जलयोद्ध्यासाठी जे प्रयत्न करतायत आणि एवढी मीटिंग अरेंज करतायत, सगळं करतायत, त्याच्यासाठी मी सपोर्टिंग आहे त्यांना.
धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
नाव गाजतंय महाराष्ट्रात A1 Kardikar class. Class जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. नाव गाजतंय महाराष्ट्रात A1 Kardikar class. नाव गाजतंय महाराष्ट्रात A1 Kardikar class. Class जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. एकच विश्वास खर्डीकर क्लास, खर्डीकर क्लास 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 हमखास पास. आजच प्रवेश करा. संपर्क 9820627580. दुसरा नंबर 9820904646.